नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की गोगलगाय स्वप्नात दिसणे शुभ असते की अशुभ. स्वप्नामध्ये गोगलगाय दिसल्यास कोणते संकेत मिळतात, घरात गोगलगाय आलेली पाहणे याचा काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, सर्वांना काही ना काही स्वप्न पडत असते. काही स्वप्न आठवतात तर काही आठवतसुद्धा नाही. स्वप्न भविष्य सांगत नसले तरी भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचे संकेत मात्र देत असतात. स्वप्नशास्त्रानुसार वेगवेगळे अर्थ निघतात. स्वप्नात गोगलगाय कोणत्या परिस्थितीमध्ये दिसली यावरून वेगवेगळ्या प्रकारचे संकेत आपल्याला मिळत असतात. गोगलगाय स्वप्नामध्ये पाहणे, गोगलगाय घरात येणे, गोगलगायीचे कवच दिसणे, गोगलगाय भिंतीवर चढताना दिसणे हे सर्व शुभ संकेत आहेत. लवकरच आपल्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल, जीवन सुरक्षित बनेल, नवनवीन घटना घडतील, चांगले मित्रमैत्रिणी यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण होतील किंवा एकंदरीतच गोगलगायीचे स्वप्न हे आनंद देणारे स्वप्न आहे. अविवाहित मुलामुलींना गोगलगाय स्वप्नात दिसल्यास लवकरच त्यांचा विवाह जमेल, तसेच त्यांना मनासारखा जोडीदार मिळेल असे संकेत असतात. गर्भवती महिलांना घरात आनंदी वातावरण निर्माण होईल असे संकेत असतात. गोगलगाय स्वप्नात दिसणे हे सकारात्मक बदलाचे किंवा मनोबल वाढविण्याचे संकेत असतात. गोगलगाय स्वप्नात दिसणे हे प्रवासाचे सुद्धा संकेत असतात. प्रवासातून लाभ होईल किंवा अनेक वर्षांपासून आपले अपूर्ण राहिलेले कार्य पूर्णत्वास जाईल असे सुद्धा संकेत असतात. विवाहित स्त्रियांना घरात गोगलगाय दिसणे अतिशय शुभ असून सुख शांती लाभेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये मोठी गोगलगाय पाहणे हे धनप्राप्ती किंवा एखादी मोठी बातमी मिळण्याचे सधनतेचे संकेत आहेत. स्वप्नातील गोगलगायीचे कवच हे सुरक्षिततेचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. स्वप्नात कवच दिसणे हे पाहणाऱ्यासाठी लाभदायक असते. स्वप्नामध्ये गोगलगाय खाणे, गोगलगाय पकडणे हे आरामदायी जीवन किंवा आर्थिक सुबत्ता येणे असे संकेत आहेत. स्वप्नात गोगलगाय बागेमध्ये दिसणे म्हणजे अडचणी दूर होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये गोगलगाय पाहणे हे वाईट परिस्थिती किंवा हळवेपणा किंवा हळूवार प्रगती होईल असे सुद्धा संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये खूप गोगलगाय पाहणे हे इच्छा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. गोगलगाय पकडताना किंवा गोळा करताना पाहणे म्हणजे चांगल्या मार्गाने अर्थप्राप्ती होईल असे संकेत असतात. स्वप्नात घरामध्ये गोगलगाय दिसणे हे आरामदायी आणि आनंदी जीवनशैली दर्शवतात. गोगलगाय पाण्यात पोहताना दिसणे हे सुद्धा ऐशो आरामाचे प्रतीक आहे. स्वप्नामध्ये गोगलगाय तुमच्या शरीरावर चढताना दिसणे म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहील असे संकेत आहेत. एखादी व्यक्ती गोगलगाय खात आहे असे दिसणे म्हणजे अपूर्ण इच्छा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पांढरी गोगलगाय खाताना दिसणे चांगल्या मार्गाने अर्थप्राप्ती होईल असे संकेत असतात. मोठी गोगलगाय दिसणे हे मोठी गोगलगाय स्वप्नात दिसणे हे धनलाभाचे, तर छोटी गोगलगाय ही कर्जातून मुक्ती मिळण्याचे संकेत असतात. शेतकऱ्यांना मात्र गोगलगाय स्वप्नात दिसणे हे नुकसानीचे संकेत आहेत. स्वप्नात गोगलगाय भिंतीवर चढताना दिसली तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी म्हणजे अवघड असलेल्या कार्यात सुद्धा यश मिळण्याचे संकेत आहेत. स्वप्नात गोगलगायीचे कवच पाहणे सुरक्षेचे प्रतीक असते, तर कवच फुटलेले पाहणे किंवा तोडत असल्याचे दिसणे म्हणजे नुकसानीचे संकेत असतात. स्वप्नात पांढरे आणि लाल रंगाचे कवच असलेल्या गोगलगाई आनंद, यश आणि प्रगती दर्शवतात, तर काळे कवच असलेल्या गोगलगाई हे दुःख याचे प्रतीक आहे. समुद्राजवळ गोगलगाय दिसणे म्हणजे लवकरच आर्थिक परिस्थिती बदलून जाईल असे संकेत असतात, तर मृत गोगलगाय दिसणे हे नुकसान किंवा आर्थिक हानी किंवा दुःखाचे संकेत असतात. तर मंडळी, गोगलगायीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.